बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्याचे पडसाद राज्यात उमटताना दिसत आहेत. राज्यभरात मोर्चे, आंदोलन, निदर्शनं होत असताना दिसत आहे. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधामध्ये सिंधुदुर्ग इथं मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चामध्ये Nilesh Rane सहभागी झाले. बांगलादेशला संपवायला मोदींना 48 तास लागतील असा एल्गार यावेळी Nilesh राणेंनी केला. गौहत्येसाठी गायी पळवल्यास सोडणार नाही असा इशाराही आमदार Nilesh Rane यांनी या मोर्चातून दिलेला आहे. त्यामुळे बांगलादेशात जे अत्याचार सुरू आहेत त्याचे राज्यभरात जे पडसाद उमटत आहेत ते आपण पाहतोय.
तिकडे जो अत्याचार होतोय हिंदूंवर, हे आपल्याला सांगून देखील खरं वाटणार नाही. आपण सोशल मीडियावर जे काय बघतोय त्याच्या खूप पलीकडे जाऊन तिकडे अत्याचार आपल्या माता भगिनींवर होतोय, आपल्या बंधूंवर होतोय. कारण का बांगलादेशमध्ये घडलं ते आपल्या देशामध्ये कधीच घडणार नाही असं समजू नका. हीच समज ब्रिटिशरांची होती. आज ब्रिटनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रिटिशरांना घरातून बाहेर काढून मारलं जात आहे, त्यांच्या माता भगिनींच्या आबरू लुटल्या जात आहेत. बांगलादेशचा प्रकार याचा जेवढा निषेध करावा तेवढा आहेच, पण ही एक वृत्ती आहे एवढं लक्षात ठेवा. तिकडे बांगलादेशचा निषेध करत असताना आपण इथे गाफील राहू नका. तुम्हाला काय वाटतंय, बांगलादेशमधले कोण इकडे नाहीयेत? बांगलादेश हे तिकडचे मुसलमान आपल्या भारत देशात नाहीयेत? ते इथेच जगतायत, ते इथेच खातायत, त्यांची पोरं इथेच शिकतायत, ते इकडेच नोकऱ्या करतायत.